विषय या ठिकाणी मांडला महाबोधी बौद्ध विहाराचा. चांगला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत त्यांनी विस्तृतपणे माहिती या ठिकाणी दिली आहे आणि सर्वच विचारवंतांनी या ठिकाणी अत्यंत चांगली माहिती दिली आणि त्या विचारधारेतून रिपब्लिकन पक्ष जात आहे. कारण आठवले साहेबांची काम करण्याची परंपरा दलित पॅन्थरपासून आपण पाहतोय. आमच्या औरंगाबादचे गंगाधर पानसावणे हे ज्येष्ठ साहित्यिक होऊन गेले, ते निवर्तले, परंतु त्यांना सोबत घेऊन, वामन ओव्हाळना सोबत घेऊन आणि अनेक विचारवंतांना सोबत घेऊन आठवले साहेबांनी अनेक निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत. काँग्रेस सोबत युती केली त्यावेळेला सुद्धा निर्णय घेतला होता आणि दोन हजार चौदाला भाजपसोबत युती केली त्यावेळेला देखील सर्व महाराष्ट्रात फिरून त्यांनी तो निर्णय घेतला. आणि आठवले साहेब ज्या निर्णय घेतील आणि त्या पक्षाकडे सत्ता येते आणि आजही महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एनडीएची सत्ता आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी जास्त बोलत नाही, परंतु अनेक प्रश्न जे घेऊन आपल्याला लढायचं आहे आणि आपण पॅन्थरपासून लढणारे शिलेदार आहोत आणि काही नंतर आपण रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते जरी झालो तरी पॅन्थरचं जे आपलं रक्त आहे ते अजूनही अंगामध्ये आपल्या सळसळत आहे. मग आपलं वर्ष वय आता साठच्या पुढे कोणी गेले, सत्तरच्या पुढे कोणी गेले, परंतु लढण्याची क्षमता काही संपली आहे असं मला वाटत नाही आणि आपण लढू. म्हणून या ठिकाणी लढण्याचा विचार आमच्या ऋषिकेश कांबळेंनी या ठिकाणी मांडला की आपण लढलं पाहिजे, प्रश्नावर लढलं पाहिजे. लढल्याशिवाय कार्यकर्ता हा जागा होत नाही आणि कार्यकर्त्याला मुळापासून जागा करायचं असेल, संघटन मजबूत करायचं असेल, गावागावातून आपल्याला संघटन मजबूत करायचं असेल तर ते आपण लढायला शिकलं पाहिजे. ते ह्या काही वर्षात आपण काहीतरी शिथिलतेकडे आपण गेलो असं मला वाटतंय आणि म्हणून मी या ठिकाणी आठवले साहेबांची या ठिकाणी आभार मानतो आणि महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांना आपल्याला सामोरं जायचंय, त्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी लक्षात घेऊन कामाला लागावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
या महाबळेश्वरच्या थंड हवेच्या ठिकाणी संपन्न झालं आणि बऱ्याच अंशी ते यशस्वी झालं. हे चिंतन शिबिर यशस्वी करण्यासाठी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक बापू गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जे मोलाचं खरं म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांचं जे नियोजन केलं त्याबद्दल मी त्यांचं त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं नावं घेत नाही, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आज कालपासून ज्या साहित्यिकांनी खरं म्हणजे नावं घेतली ते परत एक नाव राहून जाईल, त्यांनी अत्यंत चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आणि या साहित्यिक विचारवंतांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याचं आज ठरावाच्या रूपाने जे वीस पंचवीस जे ठराव रोहन मेश्राम आणि आपलं शहाजी कांबळे यांनी जे केलेलं आहे त्या ठरावानुसार रिपब्लिकन पक्ष पुढील कालावधीमध्ये मजबूतपणे अंमलबजावणी करेल आणि आपण जे सगळं सांगितलेलं आहे लोकसहभाग वाढावा, लोकांचा लोकांना म्हणजे आपला पक्ष किंवा आपण संघर्ष केल्याशिवाय लोकसहभाग वाढत नाही. या लोकसहभाग या सगळ्या ठरावाच्या आंदोलनातून निश्चितपणे येत्या काळामध्ये निर्माण होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. त्या दृष्टीने रिपब्लिकन पक्ष संघर्ष करेल आणि त्यानंतर येणाऱ्या या दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये आपली संख्या कमी दाखवली दाखवली आणि अनेक गोष्टी त्याचे परिणाम दुष्परिणाम काय असतात ते आणि त्याच्यावर साधेबाधे चर्चा झाली. त्यावेळेला सुद्धा जसं अमर कांबळेंनी बोललं की आता पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, पंचवीसचा काळ आहे. आठवले साहेब आणि या मित्रपक्षाने ज्या आपल्या समाजाविषयी ज्या भूमिका घेतलेल्या आहेत, बाबासाहेबांच्या स्मारकाविषयी भूमिका घेतलेल्या आहेत, बाबासाहेबांच्या विचारासाठी ज्या भूमिका घेतलेल्या आहेत, त्याला एक सप सपोर्टेड जसं साहित्यिकांनी साथ दिलेली आहे आजच्या कालच्या म्हणजे विरोध तर कोणच बोललं नाही, तशी भूमिका घेऊन आणि एकत्रित त्या परिसंवादामध्ये सुद्धा सगळ्यांनी हे मान्य केलं की बौद्धांना म्हणजे गेल्या जनगणनेमध्ये तसा प्रॉब्लेम झाला, अनेकांची अनेक मतं होती, त्यामुळे व्यवस्थित जनगणनेमध्ये आपलं प्रतिनिधित्व म्हणजे अधोरेखित झाले नाही. परंतु आठवले साहेब जो ज्यावेळेला मंत्री झाले केंद्रामध्ये आणि ज्या वेळेला बौद्धांना सवलती द्या हा कायदा झाला एकोणीसशे नव्वदला माननीय पंतप्रधान त्यावेळेचे व्ही पी सिंग आणि रामविलास पासवान यांच्या पुढाकाराने, परंतु त्या कायद्याची अंमलबजावणी आठवले साहेब समाज कल्याण मंत्री होईपर्यंत अनेक सरकारं आली, सव्वीस वर्ष अंमलबजावणी झाली नाही. त्या कायद्याची अंमलबजावणी म्हणजे त्या कायद्याचं म्हणजे त्यावेळेला तोपर्यंत सव्वीस वर्ष म्हणजे अंमलबजावणी बौद्धांना तर सवलती मिळाल्या, कायद्याने मिळाल्यात नव्वदला, परंतु प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नव्हती. तो जातीच्या दाखल्याचा जो अडचण होता त्या जातीचा दाखल्याचा अडचण आठवले साहेबांच्या प्रयत्नामुळे त्यावेळेला तो निश्चितपणे सुधारला गेला आणि आज दोन हजार सतरापासून त्याची अंमलबजावणी जातीचा दाखला फक्त त्याच्यात फक्त थोडंसं जो काय बौद्धां न होता पूर्वीची जात लेणं वगैरे असं झालेलं आहे. तर येत्या जनगणनेमध्ये निश्चितपणे त्या दृष्टीने विचार करून बौद्ध म्हणून उल्लेख करावा आणि आपली सूची अनुसूचित जाती आणि पूर्वाश्रमीची जात जर लिहिली तर निश्चितपणे राखीव जागांचा प्रश्न जरी आपण तीन चार टक्के लोक सुधारले जरी असलो तर उरले उरले पंच्याण्णव टक्के लोकांच्या हितासाठी आपली संख्या, आपल्या जातीची संख्या वाढली पाहिजे. या दृष्टीने आपण सर्वसामान्य लोकांना त्या ज्ञानी करावं अशी मी या ठिकाणी या शिबिराच्या निमित्ताने.
अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत. संपला.
भीम करते.
नाही.
या दोन दिवस विचारमंथनाचं ज्यांनी आयोजन केलेलं आहे असे बापू गायकवाड यांचं मी अभिनंदन करते, त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करते. खरं म्हणजे जेव्हा या ठिकाणी आले त्यावेळेला वाटलं की साहेब विचारमंथन साहित्यिक आणि विचारवंत लोकांचं का करतात, पण जेव्हा विचार ऐकले तेव्हा असं
माईक चालू करा, माईक चालू करा.
चाल जे साहित्यिक असतात ते साहित्यिक हे निडर व्यक्तिमत्वाचे असतात.
तुम्ही बोलत राहा मॅडम. बोला आता, माईक चालू.
बाबासाहेबांनी आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि विचारवंत हे राजकीय आणि सामाजिक भान ठेवून आपले विचार व्यक्त करत असतात. आठवले साहेब जेव्हा पक्ष कुठेतरी मरगळत आलेला आहे आणि त्यांना जेव्हा फ्रेश करायची वेळ येते आणि जेव्हा महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायची वेळ येते तेव्हा असे साहित्यिकांची मिटिंग घेतात. मला असं वाटतं की साहेबांनी फक्त दलित साहित्यिकांना न बोलवता महाराष्ट्रातले सर्व जाती धर्माचे जे साहित्यिक आहेत त्यांची सर्वांची सुद्धा एक बैठक घेतली पाहिजे, त्यांचे सुद्धा विचार घेतले पाहिजेत. देश स्तरावर सुद्धा जे देशातले साहित्यिक आहेत मोठे मोठे त्यांची देखील एक बैठक घेऊन देश पातळीवर कसा पक्ष राष्ट्रीय मान्यता मिळेल याचा देखील विचार केला गेला पाहिजे. मी या ह्या दोन दिवसाच्या शिबिरामधून एक सर्वसामान्य कार्यकर्ती म्हणून काय बोध घेऊन जात आहे, तर एवढाच बोध घेऊन जात आहे की साहेबांनी जे ठराव मांडलेले आहेत ते ठराव सर्वसामान्य कार्यकर्तीपर्यंत कसे पोहोचले गेले पाहिजेत आणि कसे काय साहेबांनी काल एक खंत व्यक्त केली की मी देशभरामध्ये फिरतोय आणि महाराष्ट्रात माझं कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. तर आठवले साहेबांना मी आशा आशा व्यक्त करते की आम्ही महाराष्ट्रातले जे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे कार्यकर्ते, जे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत, आमच्या आशाताई आहेत, म्हातेकर सर आहेत, शिलाताई आहेत, आमच्या अभयताई आहेत, तर आम्ही जसं आपल्याला वाडेकरांनी सांगितलं की पंधरा पंधरा दिवसाचं शिबिर तुम्ही आयोजित करा आणि आठवले साहेब तुम्ही वेळ द्या. तर आठवले साहेबांनी जरी वेळ दिला नसला तरी वरिष्ठ कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही आमची का कार्याची पद्धत अजूनही जास्त पद्धतीने आम्ही मोठी करतो. मोठ्या मोठ्या साहित्यिकांना बोलवून त्यांची व्याख्यानं ठेवतो, त्यांच्या कार्यकर्त्यांना एकत्र ठेवून कसं महानगरपालिकेमध्ये आम्ही समोर जाऊ. तर साहेब तुम्हाला आम्ही आश्वासन देतो की तुम्ही महाराष्ट्राकडे वेळ देत नाहीये, पण कार्यकर्ते निश्चितपणाने इथून पुढे चांगल्या पद्धतीने काम करतील आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तर साहेब तुम्ही देशभरामध्ये काम करत राहा, पक्ष वाढत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि मी हाच बोध घेऊन जाईल की तुझे वीस ठराव झालेले आहेत ते सर्व सामान्य कार्यकर्तीपर्यंत मी कसे पोचवले पोचवेन. आणि जे तीन तारखेला महाड येथे शिबिर होणार आहे, दिवसभराचं शिबिर होणार आहे. तर जेव्हा वर्धापन दिवस असतो त्यावेळेला सर्व आमच्या महिला मंडळांना बोलायला मिळत नाही, तर त्याच्यामध्ये महिलांचं सत्र एक वेगळं ठेवा, जेणेकरून आम्हाला महिलांना तिथे आमचं मत मांडण्याची सर्वसामान्य कार्यकर्तीला पण वेळ आणि त्यामध्ये तुम्ही बसा, कारण सगळ्या कार्यकर्त्या लोकांना तुम्ही सर्वात छोट्यातल्या छोट्या कार्यकर्तीला अशी आशा असते की साहेबांनी मी काय बोलते ते ऐकलं पाहिजे, तर तुम्ही त्या सत्रामध्ये हजर राहावं. आणि या या पुढच्या ज्या काळामध्ये ज्या रिपब्लिकन पक्षाच्या जे कार्य होतील त्याच्यामध्ये सर्व कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने काम करतील अशी मला आशा वाटते. आणि पुन्हा एकदा तुम्ही अध्यक्ष झालात, तुम्हाला अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली तेव्हा तुमचं अभिनंदन करते. आणि तीस वर्षानंतर तुम्ही महिला एक महिलेला अध्यक्षपद दिलेलं आहे, मंजू चिब्बर यांची निवड केली आहे, त्याच्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करते. जय भीम, नमो बुद्धाय.
चिंतन शिबिराला उपस्थित असलेले सर्व साहित्यिक, विचारवंत, रिपब्लिकन पक्षाचे राज्य कमिटीचे, राष्ट्रीय कमिटीचे, विभागीय कमिटीचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व नेते मंडळी यांनी दोन दिवसामध्ये साहित्यिकांनी आणि विचारवंतांनी जी भूमिका रिपब्लिकन पक्षाच्या वाढीसाठी आणि व्याप्तीसाठी मांडली, निश्चितच राज्य कमिटीच्या वतीने त्याची अंमलबजावणी केली जाईल. गेल्या दोन दिवसाच्या चर्चासत्रातील विषयाच्या अनुषंगाने ठराव जे झालेले आहेत त्या ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य कमिटीच्या वतीनं जिल सर्व महाराष्ट्रातील जिल्हा प्रमुखांना आणि सर्व तालुका प्रमुखांना, विभागीय अध्यक्षांना त्याची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य कमिटी आदेश देईल आणि स्वतः राज्य कमिटीचे सर्व पदाधिकारी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सक्रियपणे भाग घेऊन रिपब्लिकन पक्षाचं कार्य आणि रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व आठवले साहेबांचं नेतृत्व मोठ्या प्रमाणात करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. या शिबिरासाठी दोन दिवसाची जी संपूर्ण तयारी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक बापू गायकवाड, त्यांची सर्व टीम यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केल्याबद्दल मी राज्य कमिटीच्या वतीनं बापूचं आणि आपण या ठिकाणी दोन दिवसामध्ये चिंतन शिबिरामध्ये उपस्थित राहून जी विचारधारा आपण या ठिकाणी ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी राज्य कमिटीच्या वतीनं मी आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.
तर आपल्या दोन दिवसाच्या मंथन शिबिराचा समारोप होत आहे आणि अनेक विषयांवरती साहित्यिकांनी आपापली भूमिकाच्या माध्यमातून देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकांचा जो संपर्क आहे, तो एकशे चाळीस कोटी लोकांचा विचार करणारा रिपब्लिकन पक्ष आहे, असे जवळजवळ वीस ठराव आपण संमत केलेले आहे.
एक तर आता हे जे ठराव आहे ते ठराव प्रदेश अध्यक्ष, प्रदेश जनरल सेक्रेटरी, कार्याध्यक्ष यांनी सगळ्या जिल्ह्याच्या अध्यक्षांना पाठवावे आणि आपण ज्या ज्या जिल्ह्यामध्ये स्टेट कमिटीचा पदाधिकारी आहे त्यांनी जिल्हा अध्यक्षांना घेऊन त्या जिल्ह्यामध्ये प्रेस ठेवावी. बऱ्याच वेळेला प्रेस घेतली तर मुंबईत प्रेस घेतली तर मुंबईच्या पेपरला बातम्या येतात, काही ठिकाणी काही ठिकाणी येतात, पण सगळ्या जिल्ह्यामध्ये येतात असं नाही, कारण सगळ्या मुंबई, पुणे, संभाजीनगर, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर अशा आवृत्त्या सगळ्या आहेत. त्यामुळं प्रत्येक जिल्ह्याचा कुठलाही कार्यक्रम असेल, आता तीन ऑक्टोबरचा कार्यक्रम आहे तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रेस होणं अत्यंत आवश्यक आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये या विषयावर बैठक झालेली आहे त्याची बातमी आली पाहिजे. त्यानंतर आमच्या जिल्ह्यातून किती लोक याला जाणार आहेत ती बातमी आली पाहिजे आणि कार्यक्रम होणार आहे ही बातमी आली पाहिजे आणि कार्यक्रम झाल्यानंतरही त्या कार्यक्रमामध्ये कोण आले होते, काय होते ते सगळे माहिती आपण जिल्ह्यामध्ये गेल्यानंतरही प्रेस घेतली पाहिजे. बऱ्याच वेळेला आपल्या सगळ्या बातम्या येत नाही आहेत. आता मी पार्लमेंटमध्ये असतो तर पार्लमेंटमध्ये बाहेर आलो की मला सगळे टी व्हीवाले मला घेरत असतात, अनेक विषयावर मला विचारत असतात. त्या बातम्या जास्त हे हिंदीमध्ये येतात, मराठी जे चॅनलवाले तिथे जास्त नसतात त्या पार्लमेंटच्या परिसरामध्ये. पण पी टी आय आहे, ए एन आय आहे किंवा इतर जे हिंदी चॅनल आहेत ते सगळे तिथे असतात, त्यामुळे हिंदीमध्ये बातम्या आपल्या येतात. तर ठीक आहे, तर या सगळ्या बातम्या कशा आपल्या जिल्ह्या जिल्ह्यात येतील याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आणि आमचा एक कबीर नाईकनवरे आहे, तो सुप्रसिद्ध गायक आहे, संगीतकार आहे आणि तो दिल्लीला माझ्याकडे आला होता आणि गजेंद्र सिंग शेखावत यांना मी मेसेज दिला आणि आपल्या त्याचा जो संविधान का महाविश्व विक्रम भारत के पंद्रह सौ गायकों द्वारा प्रमुख भाषाओं में संविधान को विश्व विक्रमी महावंदना महा महा मान वंदना देने का प्रोग्राम हुआ था और इसमें पचहत्तरवें संविधान दिवस के अवसर पर, गणतंत्र दिवस पर और बाबा साहब अम्बेडकर जी के जयंती के अवसर पर Ashwaghosh art and culture foundation आयोजित करता है हम भारत के लोग, असा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम चौदा सप्टेंबरला जे आपलं कुठलं मैदान आहे, हा आपला दसरा चौक ग्राउंड जे आहे त्या ठिकाणी तो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच वेळेला आपले उत्तम कांबळे जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत त्यांनी एक सुप्री आपल्या हुपरीमध्ये हुपरीमध्ये पॅन्थरच्या काळामध्ये आपल्या अनेक सभा झालेल्या आहेत आणि हुपरी हे तसं आंबेडकरी चळवळीचं मोठं सेंटर आहे. मंगलराव मालगे त्या ठिकाणी राहतात, तिथे एक मतपेढी आपली फार मोठी आहे.
तालुका
तर त्या ठिकाणी एक ग्रामीण भागातल्या लोकांची एक सभा ठरवलेली आहे आणि संध्याकाळी हा कार्यक्रम तिथं आहे.
तो ठराव झालेला आहे, त्याची एक प्रेस येऊन दाखवायची आणि रिपब्लिकन पक्षाच्या हेडिंग.
तर त्या कार्यक्रमालाही सातारा, नंतर पुणे आणि सांगली इथल्या लोकांनी यावं. सोलापूरची तू आला तर ये, तिथं तुमची कोणाची नावं नाही तिथं, पण ठीक आहे. तर तो त्या कार्यक्रमाला मी जाणार आहे. तर हे ठराव सगळ्या जिल्ह्याला पाठवावे.
ते मिळालं टाईप केलं.
सर्व जिल्ह्यामध्ये एक रिपब्लिकन पक्षाला सपोर्ट करणारा थिंक टँक जो आहे तो उभा करावा आणि लवकरच एक साहित्य संमेलन जे आहे, परिवर्तन साहित्य संमेलन, हे आता इथे ऋषिकेश कांबळे आहे त्यांच्याशी बोलून ते कुठं घ्यायचं आणि कधी घ्यायचं त्याची तारीख आम्ही ठरवतोय.
शहा शहाजी मुंबईतल्या सगळ्या संघटनांच्या प्रमुखांचे लेटर साहेबांना बोलवलं. आपण सगळ्यांना बोलवायचं, नंतर यायचं अगोदर किती संस्था संपर्क येत आहेत ते बघा.
त्यावेळेला शरण कुमार सध्या सोलापूरला आहे आणि राजा बरोबर काय त्यांचा संपर्क झाला नाही. तर आणि पॅन्थरच्या स्थापनेबद्दलचा एक महत्त्वाचा चर्चेचा मुद्दा आमच्या कालच्या आणि आजच्या बैठकीत होता. त्या संबंधात लवकरच आपण निर्णय घेऊ आणि त्याचं स्ट्रक्चर कसं असेल, त्याचं नाव नक्की काय असेल, पॅन्थर नाव तर असेलच, पण काय नाव असेल त्याचं, त्याचं रिपब्लिकन पॅन्थर्स ऑफ इंडिया करायचं की दलित पॅन्थर्स ऑफ इंडिया करायचं की आणि काय करायचं, त्यामध्ये नाव आपलं पॅन्थरच असेल किंवा भारतीय दलित पॅन्थर करायचं, त्याचा विचार करू. आणि आज पॅन्थरच्या नावाने काम करणाऱ्या काही संघटना आहेत, युवकांचं काम करणाऱ्या काही संघटना आहेत, त्यांच्याशी संपर्क साधू आणि पक्षामधल्या कोणाला या जबाबदारी घ्यायची आहे त्याचा थोडा स्टडी करून आपण लवकरच एक दोन तीन महिन्यामध्ये, दोन महिन्याच्या आतमध्ये पॅन्थरची घोषणा आपण करू आणि कुठला तरी एक महत्त्वाचा दिवस आपण बघूया. जर आपल्या चौदा ऑक्टोबर हा एक बाबासाहेबांनी बौद्ध धर्म दीक्षा दिलेला दिवस आहे, पण आता तो त्या दिवशी नको, पण दुसरा एखादा कोणता दिवस आपल्याला निवडता येतोय तर तो आपण पाहू. तर त्याप्रमाणे आपण सगळेजण या ठिकाणी आलात आणि अशोक बापू गायकवाड यांनी सर्वांची जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था अत्यंत चांगली केलेली आहे आणि ते शेवटी सगळ्यांचा आभार मानतील आणि पाच मिनिटामध्ये हा आजचा कार्यक्रम संपेल. त्यानंतर सर्वांच्यासाठी बाहेर तिथं जेवण आहे आणि सर्वांनी जेवणाचा लाभ घ्यायचा आहे. आणि जेवण काय व्हेजच आहे काय? अच्छा, हां, आणि गणपती काय कालपासूनच बसले असल्यामुळं हां हां तर आणि आता अशोक गायकवाड बोलल्यानंतर, आभार मानल्यानंतर आपले विजय मोरे, जे डॉक्टर विजय मोरे आहेत, त्यांचं एक पुस्तक आहे. कुठलं पुस्तक आहे? त्यांचं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकाचं जे विजय मोरे यांचं पुस्तक आहे, फर्स्ट एडिशन त्यांच्या Intellectual History of Modern Thought हे त्यांचं पुस्तक आहे. आणि ते त्या विजय मोरे यांनी लिहिलेलं आहे. तर ते पुस्तक इंग्लिशमध्ये आहे. तर त्याचं प्रकाशन या अशोकच्या भाषणानंतर होईल. त्यानंतर आजची बैठक संपेल. हे सर्व साहित्यिक इथं आलेले आहेत, कार्यकर्ते तर आहेतच आपले, पण सर्व साहित्यिक इथं आलेले आहेत. त्यांचं मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि आपण आमच्यासोबत राहिला तर आमची चळवळ गतीनं पुढं जाईल असा मला विश्वास आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
कृपया आनंदाची गोष्ट आहे आणि त्याचबरोबर आपल्यासाठी ती भूषण आहे. आमने बंगला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातारामध्ये राहत होते, त्या आमने बंगल्यावर गेले वीस वर्ष सातत्यानं आंदोलन सुरू आहेत, कोर्ट केसेस चालू आहेत. त्या आमने बंगल्याचे मालक उदय आमने हे या इथं आपल्याला भेटायला आलेले आहेत. ते त्यांचं विवेचन करणार आहेत आणि त्यानंतर आपल्या सोबत राहून तो आमने बंगला शासनाच्या कसा ताब्यात घ्या आणि माझं काय करा याबद्दल दोन मिनिटं ते आपल्याशी बोलणार आहेत. त्यासाठी ते आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपली दुःख साहेबांसमोर त्यांनी विदित करावे.
द्या द्या मग माईक द्या त्यांना. बोला, उचलून बोला, उचलून बोला,
बसा बसा बसा. इकडे इकडे जरा क्रॉस थोडं.
उचलून बोला.
काय काय करू नको, तू तुझी जी इच्छा आहे ती सांग.
बोला, तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
हां, हां. माझं नाव उदय लक्ष्मण आमने आमने आमने.
आमने, आमने, आमने.
असं बोला म्हणजे
तुम्ही तुम्ही आमने आहात, पण आम्ही सामने आहोत.
मी आपल्याला सतरा अठरा साली आपल्याला भेटायला आपल्या घरी आलो होतो, पण तो योगायोग नव्हता.
या, माईक माईक वर करा,
त्यावेळेस तुम्ही आपण भेटलो नाही, आपण भेटले नाही त्यावेळेस. त्यावेळेस तुम्ही मुंबईला मंत्रालयात गेला होता आणि रात्री उशीर आला, त्या कारणाने मी परत आलो. तर आता हा आज योग आला बापूंमुळे की तुम तुमच्याशी बोलण्याचे मला हां हां असू दे.
माईक वर घ्या, वर घ्या माईक. हा,
हां, बोल बोलण्या बोलण्याचा योग आला आणि तुम्हाला भेटण्याचाही योग आला. माझी व्यथा अशी आहे की माझं घर हे त्या माननीय समाज कल्याण मंत्री चंद्रकांत हंडोरे होते त्यावेळीस दोन हजार चार साली, त्यावेळेस त्यांनी स्मारक डिक्लेअर केले. त्या नोटिफिकेशनला आमच्या वडिलांची इच्छा नसताना ते केलं आणि नोटिफिकेशनला आम्ही वडिलांनी केस कोर्टात टाकलेली आहे. तर ते कोर्टातला निकाल न होताच त्यावेळेस त्यांच्या दबावाखाली खालच्या लोकांनी सगळ्यांनी ते स्मारक डिक्लेअर करून नोटिफिके नोटिफिकेशन काढून आवार डिक्लेअर केलं आणि आम्हाला त्यावेळेस घराच्या बाहेर काढत होते, सक्तीनं काढत होते.
योगायोग असा की आमचं नशीब चांगलं, त्यावेळेस आम्हाला स्टे मिळाला. त्या दोन हजार तेरापासून आज तागायत तिथं अजून आम्ही वास्तव्य करतो. आमची जी वैयक्तिक मा मालकीची जागा आहे, वडिलांनी एकोणीसशे सत्तर साली घेतलेली आहे, तर त्याचा काय आम्हाला लाभ मिळावा किंवा आम्ही तिथं राहतो तर तिथे आंबेडकर राहत असतील तर आम्हालाही त्या छताखाली ठेवावं त्याच जागेत, ही माझी इच्छा आहे. त्या जागेतनं आम्हाला कृपा करून बाहेर काढू नये. आज त्या जागेची व्यवस्था दूर दुरवस्था झालेली आहे.
किती जागा किती आहे?
जागा जवळजवळ तीस गुंठे जागा आहे.
तीस गुंठे. तुम्हाला किती गुंठे पाहिजे?
त्यातली पाच गुंठे ठेवली तरी चालेल, हां, आणि बाकीचे सगळी घेतली तरी चालेल.
अच्छा.
किंवा
आणि काय त्याचं कम्पेन्सेशन काय नेमकं, काय नुकसान भरपाई किती किंमत आहे?
आजच्या आजच्या व्हॅल्युएशनप्रमाणे बाजारभावाप्रमाणे किंमत द्यावी असं माझं इच्छा आहे.
नाही, किती किती अंदाजे अंदाजे किती होते?
अंदाजे आता पंचवीस गुंठ्याचे काय बा बा बारा साडेबारा कोटी होती अंदाजे. आज तिथल्या व्हॅल्यू जागेची व्हॅल्युएशनचा रेट तसं पन्नास लाख रुपये गुंठा आहे.
पन्नास लाख.
तुम्ही तुम्ही दोन तीन वेळा
शहरात शहराच्या मध्ये आहे.
शहराच्या मध्येच आहे, मध्यवर्ती भाग.
आपण आपण आला होता तिथं, दोन दोन वेळा आला होता, पण तुम्ही खाली उतरून काय आला नाही. मला आठवतंय तुम्ही तिथं आला होता. मग जागे घराच्या पुढच्याच बाजूला गाडी लावून तिकडूनच लांबूनच तुम्ही बघितलं, पण काय खाली खाली उतरून तुम्ही आल्या नाही. तरी आज त्या जागेची परिस्थिती बघण्यासाठी आपण यावं अशी माझी इच्छा आहे. आणि ते जागेची किती पडझड झाली ते पाहून आपण ते दुरु दुरुस्ती करण्यास संमती द्यावी, एवढी इच्छा माझी आहे.
दुसरा पर्याय सांगतो जे मला बोलला ते, दुसरा काय पर्याय तुझा? दुसरा पर्याय काय?
तुम्हाला दुसरा कुठला पर्याय अपेक्षित असेल तर तोही सांगा.
हां हां त्यातली प एक तर पंचवीस गुंठे आम्हाला द्या, पाच गुंठे तुम्ही ठेवा, किंवा पाच गुंठे आम्हाला द्या, पंचवीस गुंठे तुम्ही तुम्ही घ्या, पंचवीस गुंठ्याचे व्हॅल्युएशन काढून आम्हाला पैसे द्या, किंवा आजच्या बाजारभावाप्रमाणे सरकारी जी काय आज मूल्यमापन होईल त्या निम्म्या पैशाची इतर दुसरीकडे कुठेही जागा द्या आणि निम्मे पैसे आम्हाला अलॉटमेंट करा.
दुसरा पर्याय काय सांगितलं? तो तो
हे तोच पर्याय आहे की त्यांच्या जागेचं सरकारी व्हॅल्युएशन करा.
चांगलं आहे काय?
आज सरकारनं आजच्या आजच्या तारखेचं व्हॅल्युएशन करावं आणि अर्ध्या पैशाची सरकारनं मला जागा घेऊन द्यावी किंवा सरकारी जागा द्यावी, तिथनं बाजूला कुठेही द्यावी आणि अख्ख्या स्मारकावर स्मारक बनावं, त्यांचा काही विरोध नाही.
हां हां
सरकारी व्हॅल्युएशन काय आहे?
हां.
सरकारी व्हॅल्युएशन साधारणतः एक वीस पंचवीस लाख रुपये काहीतरी आहे.
पंचवीस लाख रुपये, पंचवीस लाख रुपये व्हॅल्युएशन आहे.
सरकारी व्हॅल्युएशन पंचवीस लाख रुपये.
पंचवीस लाख रुपये.
गुंठ्याला गुंठ्याला पंचवीस लाख. आणि आता परवा अधि अधिवेशनात विषय अमित गोरखेने मांडलेला होता आणि अमित गोरखेने विषय
माईक घ्या, माईक.
तो माईक घेऊन सांग.
अधिवेशन.
बरं सर, आता अमित गोरखे जे आहेत विधान परिषदेचे आमदार, त्यांनी सुद्धा हा प्रश्न विधान परिषदेमध्ये उपस्थित केलेला होता की लक्षवेधी सुद्धा घेतलेली होती त्याच्यामध्ये की बाबा आमच्या सरकारला हा बंगला देण्यासाठी तयार आहे, त्यांची जी कोर्टामध्ये केस आहे ती केस सुद्धा ते आज माघारी घेण्यासाठी तयार आहेत. तर त्यासाठी सरकारने सुद्धा सहानुभूतीपूर्वक त्यांचा विचार करून त्यांचं जे काही कंपन्सेशन आहे की बाबा त्यांना तीच जागा नको आहे, तर बाबा तुम्ही त्यांना दुसरी जर का शासकीय जागा जरी त्यांना उपलब्ध करून दिली तरी सुद्धा ते आज रोजी माघार घेण्यासाठी तयार आहेत. त्यांची सुद्धा प्रामाणिकपणे इच्छा आहे की बाबासाहेबांचं स्मारक मोठ्या प्रमाणात त्याचं झालं पाहिजे तिथं.
तर बघू आपण समाज कल्याण खात्याला बोलू आणि त्याप्रमाणे आपण बघूया काय
फडणवीस मुख्यमंत्री फडणवीसना सुद्धा भेटले होते,
फडणवीस साहेब पण भेटले.
भेटले होते आहे
फडणवीस साहेब भेटले होते ते.
देवेंद्र फडणवीस भेटले होते.
भेटले होते त्यावेळी ते फडणवीस साहेब पण म्हणले होते आमण्यांशी बैठक लावून बोलणी करून हा विषय मार्गी लावू, पण आज दीड वर्ष झालं काही बैठक लागलेली नाही.
हां, मग
आता होईल.
द्या माईक द्या.
आता होईल, आता होईल.
हॅलो, आवाज येतो?
आणि बोला, आणि काय राहिलंय?
आणि आज माझा उदरनिर्वाहाचं अजिबात कुठलंही साधन नाही. कसं बसं उदरनिर्वाहाचं माझ्याकडे कुठलंही साधन नाही.
हां हां,
कसं बसं आम्ही आज जीवन जगतोय. फार हालाचे दिवस आत्ता आहेत.
नाही काय करायचं आहे काय आता एवढे पैसे मिळतील ना तुम्हाला?
काय
आणि
मिळाल्यानंतर ना, पण आत्ताचं काय पुढं मिळाल्यानंतर मिळतील तेव्हा. आता ते आज मिळतात का चार वर्षांनी मिळतात, कमी मेल्यावर मिळतात. आज आज वडील गेले, आई गेले, त्यांना काही लाभ मिळाला नाही.
नाही नाही मिळणार ना ते. हां,
त्रासात दिवस आम्ही काढले, मानसिक त्रास किती झाला, किती छळ झाला, किती लोक
काय काय म्हणणं काय तुमचं, काय पाहिजे?
दर महिना काहीतरी हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत दर महिना आम्हाला काहीतरी अनुदान मिळावे.
हां, आता असं कसलं
त्यांनी मागणी केली.
मागणी
नाही, मागणी आहे पण ते असे कुठले पैसे देणार?
नाही, पैसे देऊ नका तुम्ही. सरकार सरकारवाले काय त्यांनी हॅलो,
नाही नाही, तुमचा काय उद्योग आहे तुमचा?
काही उद्योग नाही, काही बी करत नाही, काही करत नाही, काही नोकरी नाही आणि काही नाही.
हा का
हे पडायला आलाय ते घर.
मोडकळीस आलेली बिल्डिंग पूर्ण. नाही नाही ते म्हणतात एकदम लिकेज वगैरे भरपूर आहे. ते म्हणतात मी उद्योग काय करतो, उद्योग काही करत नाही.
उपस्थित
बघूया, तुम्हाला मुंबईला बोलवतो आणि आपण
या मंथन शिबिराला
महिन्याला काय होतंय का बघू आपण.
मार्गदर्शन करण्यासाठी नेते रामदास आठवले साहेबांनी हे मंथन शिबिर करण्याचं नियोजन केलं. त्या नियोजनाप्रमाणे या शिबिराला आपल्या महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ सरवदे, अविनाशजी मातेकर, गौतमजी सोनवणे, त्याचबरोबर
वाढवली बोललो, बोललो.
कार्याध्यक्ष सन्माननीय कदम साहेब आणि सर्वच साहित्यिक सर्वजण आपण इथं उपस्थित राहिला. खरं तर आज मला असं वाटतंय की आपण जे काय आज मी केलं त्याचं सार्थक झालेलं आहे आणि विचाराची आणि लढणाऱ्यांचं विचार जुळवण्याचं काम आपण फार सुंदरपणे केलेलं आहे. आपण मार्गदर्शक आहात. आपण केलेल्या मार्गावर आणि आपण दिलेल्या विचारावर बाबासाहेबांच्या ही चळवळ गतिमान होईल असा मला पूर्णपणे विश्वास आहे. आणि या या विश्वासाला सार्थक करण्यासाठी आपण मला जी संधी दिली ती खरं तर मी काही काहीच केलं नाही. हे सगळं केलेलं आहे ते बाबासाहेबांच्या दिलेल्या मुवमेंटने केलेलं आहे. हे सगळं झालेलं आहे. आज कालपर्यंत आपण लिंबाखाली बसून निर्णय घेत होतो, पण आज एका चांगल्या हॉटेलमध्ये काकडे साहेब निर्णय घेऊ लागलो. ही किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची आणि रामदासजी आठवल्याच्या क्रांतीची आहे. आठवले साहेबांनी तुम्हाला मला घडवलं, पॅन्थर बनवलं आणि इथं लढायला शिकवलं. लढता लढता एक नवी चळवळ उभी राहिली आणि खाली लिंबाखाली बसणारा, झाडाखाली निर्णय घेणारा कार्यकर्ता आज एका चांगल्या हॉटेलमध्ये येऊन निर्णय घेऊ लागला. त्यामुळे या सगळ्याचं श्रेय जातं ते सन्माननीय रामदासजी आठवले साहेबांना जातं आणि बाबासाहेबांच्या विचाराला जातं. मी मला जी आपण संधी उपलब्ध केली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋणी राहतो आणि आल्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि जेवण तयार झालेलं आहे, शेजारी बुफे लावलेला आहे.
डॉक्टर मोरे साहेबांच्या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी होईल.